नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक मैदान, भव्य दिव्य मैदान, मौजे नेवरी, तालुका कडेगाव येथे संपन्न झाला आहे. या मैदानाचं मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तर मित्रांनो, या मैदानात रती मारुती टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मित्रांनो या नेवरी मैदानामध्ये पहिल्याच गटामध्ये मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा bhunga आणि त्याच्यासोबत तो शेवाळे आबांचा पाखरा ही गाडी गट क्रमांक 1मध्ये या गाडीने खुला असा गटपास केला आहे. गाडीवरती विठ्ठल नाना होते. विठ्ठल नानांच्याच नियोजनामध्ये bhunga आहे मित्रांनो, आपलं माहितीच आहे. कालच विठ्ठल नानांनी विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाणांनी सुद्धा मित्रांनो दुसरा क्रमांक केला आहे आणि आज पुन्हा एकदा मित्रांनो खुला असा गटपास केला आहे bhunga आणि पाखऱ्याने. कालसुद्धा तेजा आणि दिवाण्याची गाडी जबरदस्त पळाली आणि आजसुद्धा नाना ही गाडी पळवायला सज्ज झाले होते आणि खुला असा गटपास केला आहे. पुन्हा एकदा जाऊन बघू शकता गट क्रमांक 1 P3 live या चॅनलवरती. तर दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.